शेतकरी मित्रांनो, आज आलोय आम्ही रुईखेड टेकाडे या गावामध्ये. तर आज आपण जाणून घेणार आहोत धन्वंतरीचं कंपोस्टरिच प्रोडक्ट वापर केल्यामुळे काय बदल घडून आलेले आहेत. तर ते आमच्या अ, जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचा परिचय आणि पत्ता आमच्या दर्शकांना एकदा सांगा बरं.
माझं नाव विश्वनाथ श्रीराम टेकाळे, गाव रुईखेड टेकाळे,
गाव, तालुका जिल्हा बुलढाणा.
ताजी बुलढाणा.
तर अ, या धन्वंतरीच्या कंपोस्टरिचबद्दल तुम्हाला कोणी माहिती दिली होती अगोदर?
मला मला या धन्वंतरीच्या कंपोस्टबद्दल मला पंकज कुमारची माहिती दिली होती.
अच्छा, हे पंकज कुमार यांनी तुम्हाला माहिती दिली.
हो हो.
तर हे कंपोस्टरिच अं, तुम्ही कशावर याचा वापर केलेला आहे?
मी आज जमिनीवर केलेलं आहे सर.
हे अं, तुमचं शेणखताचा ढिगार आहे
हे शेणखताचं ढिगार आहे माझं.
आणि याच्यामध्ये काय काय अजून टाकलेलं आहे?
कुटा कुटा टाकलेलं आहे त्याच्यात, शेण कुटार आहे, शेण आहे, पुन्हा वेस्ट मटेरियल सगळं.
अच्छा, याच्यामध्ये कुटारही आहे, वेस्ट मटेरियल आहे, सुका कचरा आहे.
हां.
आणि याच्यावरती तुम्ही कशा पद्धतीने हे कंपोस्टरीचा वापर केलेला आहे?
मी हे दोन बॉटल आणलं त्या हे आपल्या धन्वंतरी याच्यामधून, प्रॉडक्टमधून.
अच्छा अच्छा,
एका बॉटलमध्ये दोनशे लिटर पाण्यामध्ये ते त्या शेणखतावर छिद्र पाडून सोडलं त्याच्यात, आणि एक एका बाटलचा शिडकाव केला दोनशे लिटर पाण्यामध्ये.
अं, सोडलं आणि त्याच्यावर छिडकाव केला. अच्छा
नरत नंतर त्याला ओलं ओलं ठेवत राहिलो, ओलं त्याचा परिणाम त्याचा एक चाळीस दिवसामध्ये त्याचा भुसभुशीत खत तयार झालं.
अच्छा, तर त्याचा परिणाम. अच्छा, हे आज अ, आपण बघू शकतो या ठिकाणी.
हां,
हे बघा शेतकरी मित्रांनो, आज हे जे खत आहे हे चहा पत्तीसारखं खत तयार झालेलं आहे. दाखवू शकतो या ठिकाणी आपण आज. हे एकदम भुसभुशीत आणि त्याच्यामध्ये गांडुळाची निर्मितीसुद्धा झालेली आहे. आज आपण दाखवू शकतो. हे आपण आतमधून काढतोय आता एकदम.
टवटवीत गांडूळ आहेत.
याच्यामध्ये आपण दाखवू शकतो. बघा, हे गांडुळाची निर्मिती याच्यामध्ये झालेली आहे. आज बघू शकतो. म्हणजे अशा पद्धतीनं जर आपण
फुट गया हो.
तर या पद्धतीनं हे असं कंपोस्टरिच वापरल्यामुळे अशा प्रकारे हे खत निर्माण झालेलं आहे.
मग आता तुटते ती तुटल तुटल
या ठिकाणी आपण बघू शकतो की हे गांडुळाची निर्मिती आपण बघू शकतो, दाखवू शकतो आमच्या शेतकरी बांधवांना. हे बघा, यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये गांडूळं झालेली आहेत. आपण बघू शकतो.
आता हात लावून हात लावू नका.
जर आपण हे टाकत, हे बघा या ठिकाणी गांडूळ कशी झालेली आहेत याच्यामध्ये चांगल्या प्रकारे. अशा पद्धतीने हे कंपोस्टरिच वापरल्यामुळे चहा पावडरसारखं खत तयार झालेलं आहे आणि हे शेतामध्ये म्हणजे पक्कं खत याला आपण म्हणू शकतो, बरोबर, जैविक खत.
जैविक जैविक खत, हो, जैविक खत म्हणू शकतो.
तर या कंपोस्टरिचपासून तुम्ही समाधानी आहात?
हो,
तर इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असणार आहे?
हे वापरायलाच पाहिजेत.
वापरलं पाहिजे.
हो,
पण कशा कशावर याचा आपण वापर करू शकतो?
आपण हे हे आपलं सडलेलं कुटार शेतामध्ये त्याला फक्त याच्यात वर.
सडलेलं कुटार. अच्छा.